राजकारणाचा, समाजकारणाचा जो चिखल होऊ दिलाय तो वेळीच थांबवावा, rajthackeray. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी अभिवादन केले आहे. राज ठाकरे यांनी अभिवादन करताना म्हटलं आहे की सर्वप्रथम आजच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन. इतिहासात डोकावून बघताना अगदीच मोजकेच महापुरुष आढळतात की त्यांच्यानंतर त्यांचे विचार तळपत राहतात आणि त्यातून बदलाच्या वाटा अनेक दशकं येत राहतात. ते विचार समाजाला प्रेरित करत राहतात. महाराष्ट्राचं अहोभाग्य आहे की छत्रपती शिवाजी महाराज ते महात्मा फुले ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असे महापुरुष या भूमीत होऊन गेले. स्वराज्याची मुहूर्तमेढ याच राज्यात झाली. स्त्री शिक्षणासारखं पवित्र कार्य या राज्यात शिक आकाराला आलं आणि शिक्षण, संघटन, संघर्ष आणि धम्मचक्र परिवर्तन यांच्या सहाय्यानं हजारो वर्ष अस्पृश्यतेच्या व गुलामगिरीच्या खाईत लोटल्या गेलेल्या लाखो दलित पीडितांचे पुनरुत्थान करणारा महामानव पण याच भूमीतील. हे सगळं आजच्या दिवशी लिहिताना त्यासोबत एक फोटो इथे मुद्दामून टाकला आहे. कर्मवीर भाऊ भाऊराव पाटील, संत गाडगेबाबा आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एकत्र असलेला हा फोटो. तीन उत्तुंग कार्य करून गेलेली आणि एकमेकांबद्दल पराकोटीचा आदर असणारी ही माणसं हा आपला महाराष्ट्र होता. याचा विसर आपल्याला कदाचित पडायला लागलेला आहे असं वाटावं अशी परिस्थिती आहे. यातून महाराष्ट्राने एकच बोध घ्यावा, तो म्हणजे देशाला आकार देणारं, स्वभाव स्वभान देणारं हे राज्य आहे याचं भान गमावू नये. उत्तर आणि दक्षिण अशा संस्कृतींना जोडणारा सांधा म्हणजे महाराष्ट्र आहे. अशा महाराष्ट्राने आपल्या राजकारणाचा, समाजकारणाचा जो चिखल होऊ दिलाय तो वेळीच थांबवावा. कारण महाराष्ट्ररूपी सांधा निखळला आणि आपण वाहवत गेलो तर हे राज्यच नाही तर देशाचं अपरिमित नुकसान ठरेल. आजचा महापरिनिर्वाण दिन यासाठी महत्त्वाचा आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना स्मरून आपल्यातले सगळे भेद गाडून हा देश, हे राज्य पुन्हा एकसंघ करण्यासाठी शक सगळ्यांनीच शपथ घेण्याचा हा दिवस. पुन्हा एकदा महामानवाच्या स्मृतीस माझं प विनम्र अभिवादन. Bureau report, S B N Marathi, Mumbai.